बाहेर ना इतकी बोचरी थंडी पडली आहे, या थंडीत अशा पद्धतीने रुचकर लाडू तर व्हायलाच हवा, म्हणून करायला घेतली ही रेसिपी. चला तर मग रेसिपी पाहूया. त्या ठिकाणी ना आपण दोन चपाती वापरणार आहोत आणि चपाती ही आपण ताजी चपाती घेतलेली आहे. सात ते आठ लाडू होतात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चपातीचे आपण अशा पद्धतीने बारीक तुकडे करणार आहोत आणि बारीक असं त्याचं वाटण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण आता बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बारीक किसून घेतलेलं खोबरं मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. छान खरपूस रंगावर आपण भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं लागतील आपल्याला हे खोबरं भाजून घेण्यासाठी. अशा पद्धतीने सतत परतवत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये फुटाणे डाळ दोन चमचे वापरलेले आहे, तीसुद्धा एखाद मिनटासाठी आपल्याला भाजून घ्यायची आहे. कुडकुडणाऱ्या थंडीत ना अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना हे लाडू करून दिलेत तर त्यांना आवर्जून आवडेल. आता काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तेही भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा चमचे तूप वापरलेलं आहे. तुपामुळे ना प्रत्येक पदार्थाला विशिष्ट चव येते, तुम्ही नाही वापरले तरीही चालेल. आता कढईमध्ये अर्धा चमचा तूप वापरायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण खिसून घेतलेला अर्धी वाटी गूळ वापरणार आहोत. आता गूळ आपल्याला पाक करायचा नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यामुळे सतत परतवत मध्यम आचेवर आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गूळ मेल्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण बडीशेप वापरलेली आहे. बडीशेपऐवजी या या ठिकाणी तुम्ही वेलची पूड देखील वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये चपातीचं मिश्रण घालणार आहोत. त्याचप्रमाणे फुटाणे डाळ, ड्रायफ्रूट्स आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं देखील वापरलेलं आहे. आता झटपट आपण लाडू वळायला घेणार आहोत. मिश्रण पूर्णपणे परतून घ्यायचं आहे. कोमट असतानाच अशा पद्धतीने लाडू वळा वळून घ्यायचे आहेत. हे लाडू ना अगदी सहजपणे वळले जातात. अत्यंत पौष्टिक आणि प्रवासामध्ये देखील तुम्ही हे लाडू आवर्जून वापरू शकता. कमी वेळात तेही घरच्या साहित्यामध्ये हे लाडू तयार झालेले आहेत. दिसतायत ना एकदा एकदम अफलातून, तेवढेचही पौष्टिकही आणि आरोग्यदायी आहेत. एकदा तुम्ही अशा पद्धतीने चपातीचे लाडू नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने चविष्ट आणि रुचकर लाडू तयार झाले आहेत.